अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर रस्ता बनला मृत्यूचा सापळा. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते, वाहनधारकांना समजेना. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर हा सुमारे एकशे वीस किलोमीटरचा राज्य महामार्ग ग्रामीण व शहरी भागांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. यावरून दररोज मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते. परंतु या महामार्गावरील नेवासा ते अहिल्यानगर दरम्यान रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. या मार्गावर अहिल्यानगर परिसरात एक टोलनाका कार्यरत होता. मात्र काही वर्षांपूर्वी तो बंद करण्यात आला. टोल बंद झाल्यानंतर रस्त्याची देखभाल थांबली आहे. सध्या हा मार्ग अक्षरशः अपघातांचा सापळा बनला आहे. या टोल नाक्याच्या बंदीनंतर ना ठेकेदाराने जबाबदारी घेतली, ना प्रशासनाने लक्ष दिले. पावसाळ्यात तर या रस्त्यावर इतके मोठे खड्डे पडलेले आहेत की रस्त्याचे मूळ स्वरूप ओळखू येत नाही. वडाळा ते घोडेगाव आणि पुढे अहिल्यानगर दरम्यान दर काही अंतरावर मोठे खड्डे असून ते वाहनांना तांत्रिक हानी पोहोचवत आहेत. प्रवाशांना पाठदुखी, मानदुखी यासारख्या शारीरिक तक्रारी होतील. टोल बंद असला तरी देखभाल करण्याची जबाबदारी संपुष्टात जात नाही. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमानुसार टोल बंद झाल्यानंतर संबंधित विभागाने निधीच्या आधारे देखभाल करणे आवश्यक असते. काही भागांमध्ये ही जबाबदारी महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे तर काही ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असते. मात्र नेमकी जबाबदारी कुणाची हे स्पष्ट न झाल्याने रस्ता दुर्लक्षित राहिला आहे. या मार्गाच्या दुसऱ्या टोकाला म्हणजे वडाळा ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान दोन टोलनाके कार्यरत आहेत. त्यामुळे या भागातील रस्ता त्या मानाने व्यवस्थित आहे. खड्डे अत्यल्प आहेत. यावरून स्पष्ट होते की जेथे टोल सुरू आहे तेथे देखभाल व्यवस्थित केली जात आहे. मग टोल नसलेल्या भागात नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कुणी घ्यायची? पुणे छत्रपती संभाजीनगर हा रस्ता विदर्भ मराठवाड्याला जोडणारा तसेच नेवासा, शेवगाव, पाथर्डी, वैजापूर आदी तालुक्यातील नागरिकांसाठी प्रमुख दळणवळण मार्ग आहे. याच मार्गावरून रुग्णवाहिका, शालेय वाहने, शेतमालाची वाहतूक, दूध संकलन आदी सेवा चालतात. त्यामुळे याकडे शासनाने विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. दरवर्षी रस्ता डागडुगीच्या नावाखाली लाखो रुपये मंजूर होतात, पण प्रत्यक्षात काम होताना दिसत नाही. विधानसभेत या प्रश्नावर नेवासे, राहुरी या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी आवाज उठवणे गरजेचे होते, परंतु तो आवाज उठलेला नाही. त्यामुळे या रस्त्याची दुरावस्था कायम आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.